राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतोय. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो, मी आता सकाळ सकाळी नाश्ता करून आता आवरून निघायचं आपल्या साईडवर. कालचा ब्लॉग मी काय आपला बघितला नव्हता, कारण मी अपलोड केला होता आणि बाहेर गेलो होतो. आपला ब्लॉग बघतोय. चला मी आवरतो आणि निघतो साईडवरती.
ते पाईप आहेत, त्यांचा जो गॅप आहे ते पॅक करायचं काम चाललंय.
It's not a game, it's a rich thing.
दुसऱ्या साईडचा पण पाईप आपण पॅक करून घेतलाय टेरेसचा. यात आपण आता हे पोत लावून पॅक करणार आहे आणि त्याच्यावर आपला कच्चा माल मारून टाकणार आहे, जेणेकरून हे पूर्ण पाण्याने भरून टाकायचे आपल्याला आपलं टेरेस थोडं. चला आता आपण जातोय खाली. टेरेसला पाणी मारायचं काम चालू केलं आपण. ते पॅक केलं होतं आता, ते मागचं जे रेन वॉटरचं होल आहे ते पॅक करून घेतलंय आणि पाणी मारायचं काम चाललंय. चला मित्रांनो, आता मी ब्लॉग अपलोड केलाय आपला, चालू आहे बघा. साठ सॉरी एकोणसाठ पर्सेंट झालाय. कारण ब्लॉग एडिट करणं पण कठीण काम आहे. काय होतं, काही वेळेस व्हिडिओ डिलीट होतात, काही वेळेस व्हिडिओ सापडत नाही, काही वेळेला आवाज आलेलाच नसतो. अशा बरेचसे प्रॉब्लेम आहेत. आता आजचा ब्लॉग थोडा लेट येईल. आता अपलोडिंगला टाकलाय, एक पंधरा वीस मिनिटात आपला ब्लॉग अपलोड होऊन जाईल आणि पब्लिक पण होऊन जाईल. तर हे काम करून मला साईडवर पण जायचंय, सगळं मॅनेज करावं लागतंय. चला मी आता ब्लॉग अपलोड करतो आणि भेटतो तुम्हाला साईडवर.
मित्रांनो, मी आता साईडवर पोहोचलोय. माझ्या मागे बघू शकता इथे हा बाथरूम आहे, त्याला ब्रेकर मारून वगैरे घेतलेला आहे. हे असे दोन वाच Bungalow आहेत, ते सेम टू सेम आज आहे ते. तुम्ही बघता हे मागचा एक बंगला आणि इकडे म्हणजे हा एक बंगला. हे दोन बंगल्यांना तुम्ही म्हणताल की काल पण तेच बाथरूम दाखवलं, आज पण तेच दाखवता, असं नाहीये. दोन बंगले सेम टू सेम आहेत. इकडे हे काम चाललंय. आता हे साफ केलेलं आहे. आता ह्याला कोर कटिंग होणार. कोर कटिंग झाल्यानंतर ना आपण इथे ग्राइंडिंग करून घेणार पूर्ण फिनिशिंगने. मी ते तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलंच पुढे, आज किंवा उद्यामध्ये. चला आता आपण वरती जाऊया, वरती काय काम चाललंय आपलं ते चेक करूया.
हे पण बाथरूम पूर्ण साफ करून घेतलंय. आता इथे ग्राइंडिंगच काम करायचं डायरेक्ट, ब्रेकर तर मारलेलाच आहे ऑलरेडी. हे पण बाथरूम. आता ही गॅलरी साफ करायची आपल्याला, पण पहिले बाथरूम पहिले क्लिअर करून घ्यायचे, कारण प्लंबिंग वाले आले त्यांचे प्लंबिंगचं काम थांबू नये. आणि ते त्या साईडला आपला आहे दुसरा टेरेस. हे दोन बंगलेत बाजूला बाजूला. आता मी इथे जवळ असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. तेच बघा, हा बघा सायमन आला. आपण सायमनला शोधतोय, तो तर ह्या बंगल्यात आहे, तो बंगल्यात आहे. आणि इथले साफसफाई चाललेली दिसते त्याची. काय का करायचं आबाई? इकडच्या बाथरूमची साफसफाई चालली. हे बच्चा आहे ना खाली बाथरूम, ते पीओपी वाले आणि प्लास्टर वाल्यांनी जो कचरा केलाय त्यामुळे आपल्याला एवढी साफसफाई करावी लागते, नाही तर अदरवाईज एवढा गाळ कचरा वगैरे नसतो. हे बघा इकडे तो भरतोय. खाली चाललंय फरशीवाल्यांचं काम, त्याच्यामुळे थोडा वरती आवाज येतोय असा खटखट. चला बघू पण त्यांचं काय काम चाललंय. फरशीवाल्यांचं चाललंय ह्या बंगल्याचं कर्टन लावायचं काम, त्यामुळे हा आवाज येतोय. त्या साईडला तर भैया फरशी लावतायत कर्टनला. मित्रांनो आपल्या साईडच्या जवळच हे बोराचं झाड आहे बघा, बोर त्यांनी खातोय. मित्रांनो आपला थोडासा ब्रेकर आता ग्रीसिंग करावं लागणार आहे. थोडासा ब्रेकर हा प्रॉब्लेम करतोय. काय म्हण, दोन मिनिट मोबाईल पकड रे. नाहीये तो पहिला चालतोय थोडस. त्या दिवशी आपण बघितलं त्या ब्रेकरला आपण कसं ग्रीसिंग केलं. आता हे खोलायचंय. आता ह्याला मला हार्डवेअर मधून ह्याची एल एन के आणावं लागेल. ह्याची एल एन एल एन के आणावं लागेल. एल एन के हे नट खोलून आत ग्रीस भरावं लागेल. ग्रीस आणून ग्रीस घेऊन येऊया आणि ह्याची एल एन के पण घेऊन येऊ. मित्रांनो आता मी मोबाईल चार्जिंग करायसाठी गेलो होतो बाहेर एक मागाशी. तिथून आल्यानंतर ना आपलं बघितलं तुम्ही ब्रेकरचा व्हिडिओ. त्यानंतर ना आता मी इथे बसलोय निवांत. इथं आजूबाजूला शांत शांत वातावरण आहे, मस्त वाटतंय मला काही पक्ष्यांचा आवाज वगैरे. कारण या बाजूला थोडेसे घरं कमी आहेत, माझ्या मागं तुम्ही बघू शकता इकडे घरं कमी आहेत, तिकडे झाडं वगैरे जास्त आहेत, त्यामुळे पक्ष्यांचा आवाज वगैरे असं येतोय. आणि आपल्या इकडे आहे साईड. मित्रांनो टिटवीचा आवाज येतोय,
पण मला कळना कुठे आहे ती. इथे एक इथे दिसतीये. आता कॅमेरा झूम केला बघा, थोडी दिसत असेल तुम्हाला. मी व्हिडिओ मार्क करतो, तुम्हाला दिसून जाईल. छान असा पक्ष्यांचा आवाज येतो इथे. आपण ह्या टेरेसला फायबर मेश कोटिंग केलेलं आहे, केमिकल कोटिंग फायबर मेश लावून. त्याला आता क्युरिंग करायचं काम चाललंय. हे बघा, क्युरिंग म्हणजे इथं आपण इथं पाणी सोडणार आहे आता इथे सगळ्या साईडला. आता लाईट गेली म्हणून थांबलं इथं. मित्रांनो, मी आत्ताच घरी पोहोचलोय. आपलं ब्रेकरचं काम उद्या करणार आहे, ते शॉप बंद आहे त्यामुळे. आता इथं बघा साक्षी आली आहे आणि पार्थवी उठली आता झोपेतून. आणि इकडे आपला चाललाय ब्लॉग आणि ह्यांचं बघा चाललंय खेळायचं. नो, आता जेवायला बसलोय. तुम्ही बघू शकता ताटात आहे शेवग्याची शेंग, भाकरी. आणि हे बघा पार्थवी शेवग्याची शेंग खातीये. हे बघा, तिला कळतंय आता आपण ब्लॉग मध्ये येतोय, तर ती रिॲक्शन देते बरोबर. पिलू इकडे बघ, बघ पिलू. चला आता जेवून घेऊया. मित्रांनो, आता वाजले दहा. आजचा ब्लॉग आपण इथेच संपवू. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.